रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
मराठी वर्षातील पहिले गुप्त नवरात्र केव्हा आहे, या गुप्त नवरात्रीला विशेष महत्त्व का आहे, हे आज आपण जाणून घेणार आहोत. मराठी वर्षभरात चार नवरात्रीत व्रताचरण करण्याची परंपरा आहे. या चारपैकी दोन नवरात्री प्रकटपणे साजऱ्या केल्या जातात, तर दोन नवरात्री गुप्तपणे व्रताचरण केले जाते. या नवरात्रांमध्ये देवीच्या विविध स्वरूपांची उपासना, नामस्मरण, विशेष पूजन केले जाते. गुप्त नवरात्रीला महत्त्व का आहे, गुप्त नवरात्रीचे व्रताचरण कोणत्या संकल्पासाठी करतात, या मराठी वर्षातील पहिली गुप्त नवरात्री कधीपासून आहे हे आपण जाणून घेऊया. नवरात्री म्हणजे दुर्गादेवी भगवतीच्या नऊ रूपांची, नऊ शक्तींची आराधना करण्याचे दिवस. मराठी वर्षातील पहिले नवरात्र चैत्र महिन्यात साजरे करण्यात आले. याला चैत्र नवरात्र म्हटले जाते. हे नवरात्र प्रकटपणे साजरे केले गेले. यानंतर आता मराठी वर्षातील पहिली गुप्त नवरात्र आषाढ महिन्यात आहे. गुप्त नवरात्रीत एखाद्या विशेष मनोकामनांची पूर्तीसाठी तंत्रसाधना करण्यासाठी व्रताचरण केले जाते. गुप्त नवरात्रीत तप साधना केल्यामुळे दुर्मिळ सिद्धी प्राप्त होऊ शकतात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढ महिना सुरू होत आहे. या आषाढ महिन्याच्या प्रतिपदेपासून ते आषाढ नवमीपर्यंत गुप्त नवरात्री आहे. म्हणजेच सहा जुलै ते पंधरा जुलै या कालावधीत गुप्त नवरात्री साजरी केली जाणार आहे. गुप्त नवरात्रीचे नऊ दिवस विशेष मंत्रांचा जप, नामस्मरण, साधना केल्याने व्यक्तीला देवी दुर्गेचा आशीर्वाद प्राप्त होतो. जीवनात सुख समृद्धी येते. सर्व प्रकारची दुःखे दूर होतात. या दिवसात दहा महाविद्या केल्या जातात. ही साधना गुप्तपणे केली जाते असे म्हटले जाते. तसेच असेही मानले जाते की भाविकाने आपली साधना इतर कोणत्याही व्यक्तीला सांगितल्यास उपासनेचे परिणाम नष्ट होतात. दुर्गादेवीसह देवीच्या अन्य स्वरूपांचे पूजन केले जाते. गुप्त नवरात्री दरम्यान साधक महाविद्यासाठी काली, तारादेवी, त्रिपुर सुंदरी, भुवनेश्वरी माता, छिन्न माता, त्रिपुर भैरवी मा, धुमावती माता, बगलामुखी, मातंगी आणि कमला या देवींचे पूजन करतात. तसेच इतर नवरात्रींप्रमाणे यात गुप्त नवरात्रीत व्रत, पूजन, पाठ, साधना केली जाते. या दरम्यान दुर्गा सहस्रनाम पाठ, दुर्गा चालिसा, दुर्गा सप्तशती पाठ केले जातात. आषाढ महिन्यातील या गुप्त नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.